नाशिक महानगरपालिकेच्या सुस्ताड आणि कामचुकार कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनो, पाणी पुरवठा विभागाचे नालायक लोक आहात तुम्ही. इथं पाणीपट्टी वाढवण्याची दुष्टकृती तुमच्याकडनं होते आणि हे शुद्ध पाणी बनवायला आमचे लाखो करोडो रुपये वाया चाललेले आहेत. पण ठाकरे साहेब तुम्ही काहीच कामाचे नाही, जेव घाले साहेब काही कामाचे नाही, तुंगार साहेब तुम्ही काहीच कामाचे नाही. काम चुकार भ्रष्टाचारी
हेच खरे देशद्रोही
असं म्हणण्याची वेळ तुम्ही आमच्यावर आणली. अरे कामावर या, कामावर या. परमनंट काम मिळालंय तुम्हाला, 7वा वेतन आयोग मिळालाय तुम्हाला, पेन्शन मिळालेलं आहे, सुरक्षित नोकरी दिलेली आहे. हेच जर खाजगी नोकरी खाजगी माणसाकडे असताना पाणी पुरवठा, त्यांनी एक एक ड्रॉप पाणी वाचवलं असतं. 20 रुपये लिटरनी पाणी पितोय आपण सगळे, याची शरम करा. धरणात पाणी नाही सांगता, हा नालायकपणा सोडा. तुमची काम चुकारी, याच्यात भ्रष्टाचार आहे. ही पाईपलाईन फुटलीच कशी? खाजगी लोकांनी बनवली असती तर कधीच फुटली नसती, पण ही तुमची भ्रष्टाचाराची पाईपलाईन आहे म्हणून फुटली. तुमचा निषेध करतो. हा नालायकपणा बंद करा. काम करा, काम करा, काम करा. हॅलो,
मी आज काम चालू करतोय, पंप बंद करायला लावले.
बर, आम्हाला हे काम कधी कधी पाणी वाचवून मिळेल?
हो,
पाणी कधी वाचवून मिळेल?
सांगितले आज लगेच चालू करायला लावतोय त्यांना. पंप बंद होईल पण संध्याकाळचा पाणी पुरवठा होणार नाही.
हा, नका होऊ देऊ. 24 तासात आम्हाला बंद करून द्या हे सगळं.
ओके, चालेल.
हा
आजच होऊन जाईल,
उघडलेलं मॅन्युअली बुजवून ते पाहिजे ते.
ठीक आहे, ठीक आहे.
रिकामी पडून
ये किधर है, उनसे मिलना है.
हॅलो, तुम्ही कुठं बसलेले आहात ते सांगा ना, मी येतोय 5 मिनिटात तिथे.
नाही, मी आता इकडं राजीव गांधीला एक आलो होतो, आता मी याला येतोय.
बरं, आणि तुमच्या बॉसचा नंबर द्या ना, तुमच्या बॉसचा नंबर द्या.
ठाकरे साहेबांचा आता बोलले.
हा, ठाकरे साहेबांचे कोण आहे बॉस?
हो, ठाकरे साहेबांचा.
त्यांचा ठाकरे साहेबांचे बॉस कोण आहे?
ठाकरे साहेबांकडे सगळा विषय.
नाही नाही, ऐका ना, मला ठाकरेंची आणि तुमची कंप्लेंट त्या ठाकरेंच्या बॉसला करायची आहे की तुम्ही दोघं जण काम चुकार आहात, मेहनत करत नाहीत आणि उपयोग होत नाही आणि आमचं प्यायचं पाणी जे लाखो करोडो रुपये खर्च करून आम्ही स्वच्छ करतो ते तुम्ही वाया घालवता आणि तुमचा दिलेला पगार आमचा वाया गेला. ही तक्रार करायची मला. ते सांगा, ठाकरेंचा बॉस कोण?
ठीक आहे, करून देतो मी.
ठाकरेंचा नंबर.
ठाकरेंचा नाही माझ्याकडे आहे. बॉस कोण आहे ठाकरेंचे सर, सांगा ना. हॅलो,
घाबरू नका, सांगा.
घाबरू नका, काय होत नाही. आम्ही किती आपटली तरी आहे ना तुमच्यावर कारवाई होऊ शकत नाही. सगळी यंत्रणा साखळीच भ्रष्ट आहे सगळी.
आता काय?
अहो 9-9 दिवस कुठं लागता का सर? तुम्ही खाजगी नोकरीत असते तर तुमचे काय हाल केले असते त्या खाजगी मालकांनी?
काय झालं
नाही ना, त्याच्यात काय रॉकेट सायन्स आहे सर? दवंडी पिटा, लाऊडस्पीकर लावा, जाहिरात द्या, बातमी द्या आणि करा बंद. तुमच्यामध्ये इच्छाशक्तीच उरलेली नाही. सगळ्यांना परमनंट नोकऱ्या, पेन्शन, सातवा वेतन आयोग सगळं देतोय ना, सगळं वाया चाललं आमचं.
त्यांना तेच सांगतोय, आजच्या आज बंद करून घ्या म्हटलं. आणि ते
धरणात पाणी नाही म्हणून बोंबा बोंब तुम्हीच करता. पाणीपट्ट्या वाढवायचा नालायकपणाही तुमचाच चालू आहे. सगळीकडनं मारा जनतेला. तुम्हाला नोकऱ्या मिळाल्या परमनंट, सगळं घरदार संसार सगळं सुखी केलं तुमचं आम्ही. तुम्ही आम्हाला काय सुख देताय? आमच्या देशाला आग लागू राहिली सगळी.
9 तारीख से क्या कर
9 तारखेपासून 8-10 दिवस करता काय तुम्ही लोक? इंजिनिअरिंग केलं का काय केलं?
ठीक आहे, लगेच लगेच सांगतो. हे करायला 2 मिनिटं मला जर ते आता जेसीबी लागतोय, ते जेसीबी तर पाहतोय मी 2 मिनिटं.
जेसीबी कराची से मंगा रहे हैं क्या ये लोग?
जेसीबी.